की आपण संपाला 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाला परत सामोरं जात आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी विधिमंडळात हमी दिली होती, आश्वासन दिलं होतं, त्यापासून यू टर्न घेतलेला आहे. काल केंद्रानं जी UPS योजना जी जाहीर केली, त्या UPS योजनेप्रमाणेच राज्यानं तशाच पद्धतीची योजना जाहीर केली. मात्र प्रत्यक्षात माननीय मुख्यमंत्र्यांनी आर्थिक आणि सामाजिक हमी असलेली पेन्शन योजना डिक्लेअर जाहीर केली होती, मात्र त्याची अधिसूचना काढणे बाकी फक्त होतं. मात्र अधिसूचना न काढल्यामुळं पूर्ण राज्यभरातील सर्व 17 लाख शासकीय, निमशासकीय कर्मचारी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जात आहेत. त्याचबरोबर जिव्हाळ्याच्या मागणीबरोबर कंत्राटीकरणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे की कंत्राटीकरण जे कर्मचारी आहेत त्यांना एक वेळची बाबून शासनात सामावून घ्यावं. त्याचबरोबर जे नोकर भरते, जे रिक्त जागा आहे त्या तात्काळ भराव्यात आणि असे इतर प्रलंबित 19-20 मागण्या आहेत, त्या मागणीबाबत बेमुदत संपाला सर्वजण सामोरे जात आहे. जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय, नंतर शिक्षक, शिक्षकेतर संघटना सर्वच मिळून सातारा जिल्ह्यातून 35,000 कर्मचारी पूर्ण 100% संपात सहभागी होणार आहे. आणि याबाबत आज समन्वय समितीची मुंबईला मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये जो निर्णय होईल तो आपला सर्वांना तात्काळ कळवण्यात येईल.